बोला मित्रांनो, झालं का जेवण? काय चाललं काय नाही बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा, कमेंट करा. झालं का जेवण सांगा. बोला. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का मित्रांनो? जेवण झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, वरती बारा जण आहे. जेवण झालंय का मित्रांनो? काय नाही सांगा. काय चाललं काय नाही. बारा सदस्य आहे वरी मेंबर. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सांगा. बोला.
काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का? वरती वीस मेंबर आलेले. बोला, लाईक करा सर्वांनी. जेवण झाले का सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालंय का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सतरा जण आहे वरती नंबर. जेवण झाले का सगळ्यांचे? काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. मस्त वातावरण झालं, गरमी आहे. बोला, जेवण झाले का? काय मेनू होता काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बारा नंबर आलेले, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हमध्ये आमच्या. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. लाईक करा, कमेंट करा. हवाशीर आलेलो आहे आम्ही. थोडी गरमी होऊ लागली तर मग आलो हवाशीर. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. जेवण घेऊन झाले का? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं?
बोला मित्रांनो, जेवण झालं का सांगा. लाईक करा, लाईक एक आलेली आहे. कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का सगळ्यांचे? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
जेवण गिवण झालं का? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.